इथे उपस्थित आदरणीय कीर्तिताई अंधारे, त्याचबरोबर सर्व मान्यवर, आपल्या महिला, तसेच सगळे वारकरी संप्रदायाचे सगळे भक्तगण, या सगळ्यांना माझा सादर प्रणाम. आज मला सांगायला खूप चांगलं वाटतंय की ह्या ही जी संस्कृती आहे आपली वारकरी वारकरी संप्रदाय, या संप्रदायातूनच मी आलेली आहे. माझं पूर्ण कुटुंब, माझं माहेर, माझी आई, माझे वडील, माझे आजी आजोबा सगळे माळकरी आहेत. आणि आमच्या गावात सुद्धा, डोणे गावात सुद्धा हनुमान मंदिर आहे आणि तिथे दरवर्षी असे म्हणजे हरिनाम सप्ताह असतोच आणि हनुमान जयंतीला खास कार्यक्रम असतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्याची, हा जो परिवार आहे किंवा ह्या हे जे वातावरण आहे, ह्या वातावरणात मी वाढलेली आहे. त्याच्यामुळे जसं तुम्ही म्हणालात की कुठेतरी पुण्याई असते, त्या पुण्याईनेच आज जे यश मिळालंय ते माझ्या आईवडिलांच्या पुण्याईनेच मिळालंय असं मी म्हणेन. आणि देवाची कृपा आहेच आणि तीच कृपा पूर्ण राहू दे आणि पूर्ण अंबरनाथमध्ये चांगलं काम करायची इच्छा घेऊन आलेली आहे मी आणि तसंच काम चांगला आमच्या सगळ्यांच्या हातून होऊ दे ही आता हनुमंताचरणी मी प्रार्थना करते. तसंच आज आपण हळदी कुंकू ह्या समारंभासाठी भेटलेलो आहोत, जमलेलो आहोत, तर त्यासाठी मकर संक्रांत आता होऊन गेलेली आहे, पण आता रथसप्तमीपर्यंत आपण हा कार्यक्रम करतो, तर त्या सगळ्यात तुम्हाला शुभेच्छा देते. आणि आता अंबरनाथ शहरामध्ये तुम्हाला सांगते की बेसिक गोष्टींसाठी सुद्धा आपण झगडतो आहोत. तर पाणी असेल, तुम्हाला कालच मला सुनीताने सांगितलं की आपल्या एरियामध्ये चांगल्या प्रकारचं पाणी आहे आणि पाण्याचं स्पीड पण वाढलंय. वाढलंय का? नाही वाढलं? बरं, पण त्यासाठी मग तिने <laughs> काही ठिकाणी असेल, पण मी तेच तिला म्हटलं की बऱ्याच ठिकाणी पाण्याचं नाही आहे, तर पाण्यासाठी हा मोठा प्रश्न आहे पूर्ण अंबरनाथ शहराचा, तर त्यासाठी पूर्ण प्रयत्न करतोय. आणि जी अमृत जल योजना आहे आपल्या अंबरनाथला लाभलेली, त्या ती योजना लवकरात लवकर राबवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. बरेच अडथळे त्याच्यामध्ये आहेत, पण ते दूर करून सगळ्यांना कसं चांगलं पाणी मिळेल, स्वच्छ पाणी आणि वेळेवर पाणी मिळेल हा आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर एक स्वच्छता विषय आहे. कालच दोन दिवसापासून मला तिथे त्या टॉयलेटचे फोटो आले होते, व्हिडिओज आले होते. तर आपण जसे आमच्यापर्यंत मेसेज येतो तर त्याचा तुर लगेच पाठपुरावा करून आपण ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. पण तरीसुद्धा थोडी साफसफाई झाली, पण आतमध्ये ती घाण आहे ती आहेच, ती बघितलेली आहे, म्हणजे फोटोंच्या मार्फत बघितलेली आहे मी. तर असे बरेच प्रश्न आहेत जे अंबरनाथचे सोडवायचे आहेत आणि त्या सगळ्यासाठी तुमची साथीची परत गरज लागणार आहे. तेव्हा असेच जसं मतदान करून तुम्ही आम्हाला निवडून दिलं आहे त्यासाठी परत एकदा आभार मानते आणि अशीच साथ पुढे पण राहू दे आणि चांगलं काम करण्यासाठी आमच्या बरोबर राहा एवढंच मी सांगेन. धन्यवाद. आणि इथे आपले शिवाजीनगर जे आपलं वारकरी संप्रदाय आहे, माऊली मंडळ, माऊली भजन मंडळ ट्रस्ट, यांचे पण खूप खूप आभार व्यक्त करते की अशा म्हणजे हे आपला वारसा जो आपण चालू ठेवला आहे, जी मुलांना सुद्धा खूप गरज आहे. हल्लीची मुलं बघतोय, लहान मुलं बघतोय की कीर्तन किंवा भजन हे खूप क्वचित मुलांना माहिती आहे. म्हणजे माझ्या लहानपणी मला आठवतंय की मी भजनात आणि हरिपाठ, माझ्या घरी अजून हरिपाठ चालतो किंवा गणपती असेल तर गणपतीला पण आम्ही हरिपाठ करतो. म्हणजे ही जी जी संस्कृती आहे आपली कुठेतरी आपण कमी पडतोय, पण ह्या सगळ्या माध्यमातून मुलांना त्याची ओळख होतीये, तर ते असंच चालू राहू देत. आणि हे एकावन्न वर्ष आहे, असंच वर्षानुवर्ष ही संस्कृती आपली चालू राहू दे. त्यासाठी जो काही पाठिंबा लागतोय तसं आम्ही नक्कीच आम्ही तुमचा म्हणजे पाठिंबा देऊ आणि जी काही हेल्प लागेल त्यासाठी नक्की सांगा. धन्यवाद.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शिवंबर न्यूजला सबस्क्राईब करा.